सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान.
नमस्कार आणि रामकृष्ण हरी. मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आषाढी एकादशी आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि सगळ्या संतांच्या पालख्यांसोबत चाललेले वारकरी, लक्षावधी वारकरी आज विठुरायाच्या दर्शनानं धन्य धन्य होतील. मी आणि माझे काही मित्र गेली काही वर्ष पुणे ते सासवड या छोट्या टप्प्यामध्ये आमची वारीची हौस भागवतोय. सुखी संसाराची तोडून या गाठ असं मी म्हणणार नाही, पण पंढरीच्या वाटेवरती आम्ही काही पावलं चालतो. विठ्ठलाला अनेक नाव आहेत. त्यातलं विठोबा हे भक्तांचं सर्वाधिक आवडतं नाव आहे. विठोबा भक्तांसाठी बापपणे आणि माऊलीपणे. विठाई, विठोबाई, विठू माऊली अशा ह्याच्यामधनं भक्त त्याला माऊली म्हणून हाक मारतात. तर विठो, विठू या नावांमधनं तो त्यांचा सखा असतो. गावांमधले साधे भोळे भक्त त्याला इट्टल, इठोबा, इठू अशा प्रेमळ नावांनी पण हाक मारतात. विठ्ठलाला ही सगळी नावं आवडतात. त्याला सगळं चालतं. अगदी त्याच्या काळ्या रंगावरून त्याला चिडवलेलं पण चालतं. विठ्ठल या नावाचं कोडं अभ्यासकांना अजून पुरतं उलगडलेलं नाहीये. संतांनी विठ्ठलाला विष्णूचं किंवा कृष्णाचं रूप मानलं आणि तशी वर्णन अभंगांमध्ये केली. विष्णू या संस्कृत शब्दामधून विठ्ठल हा प्राकृत शब्द तयार झालाय असं अभ्यासक जरी म्हणत असले तरी त्याला ते भाषाशास्त्राद्वारे सिद्ध होऊ शकलेलं नाही. देव विटेवर उभा आहे म्हणून विठ्ठल असंही काही जण म्हणाले, पण तेही फारसं पटणारं नाहीये. जरी विठ्ठल हा विटेवरती उभा आहे ते त्याचं वैशिष्ट्य जरी असला तरी वीट या शब्दामधून विठ्ठल हा शब्द तयार झाला हे भाषाशास्त्राद्वारे सिद्ध होऊ शकत नाही. इतिहासाचार्य राजवाडे यांनी विठ्ठल या संस्कृत शब्दापासून विठ्ठल तयार झालाय असं म्हटलंय. विठ्ठल याचा अर्थ रानावनात किंवा दूर जागा, रानावनात असलेली दूर असणारी जागा.
कन्नड भाषेमध्ये बिट्टी हा एक शब्द आहे. या बिट्टीचं विट्टी किंवा विठ्ठी हे प्राकृत रूप शिलालेखांमधनं दिसतं. याला ल हा शब्द लागून विठ्ठल हा शब्द तयार झाला असावा असं काही अभ्यासक म्हणतात. अज्ञजनांना ज्ञानानं स्वतःच्या जवळ घेणारा असा तो विठ्ठल अशी पण एक व्युत्पत्ती सांगितली जाते. संत तुकोबांनी विठोबा विठोबा या शब्दाविषयी एक अभंग केला आहे. ते म्हणतात, विचा केला ठोबा म्हणून नाव विठोबा. विठ्ठलाचं पांडुरंग हे नाव आणि पंढरपूर हे या शहराचं नाव, या गावाचं नाव, याचं कोडं पण अभ्यासकांना पुरतं उलगडलेलं नाहीये. जुन्या लेखांमध्ये, ग्रंथांमध्ये पंढरपूरचं नाव पंढरी, पंढरीपूर, पांडुरंगपल्ली, पौंडरी क्षेत्र, फागनीपूर, पंडरंग अशी वेगळ्या प्रकारची येतात. देशीनाममालेमध्ये शंकराचं नाव पंडरंग किंवा पंडुरंग असं आहे. त्यावरून पंढरपूरला पूर्वीच्या काळी शंकराचं स्थान असावं असा निष्कर्ष राघो भांडारकर यांनी काढला होता. ग. ह. खरे यांच्यासारखे अभ्यासक तो निष्कर्ष मान्य करत नाहीत. इसवी सन 516 या वर्षीच्या एका ताम्रपटामध्ये राष्ट्रकूट राजानं जयद्विठ्ठ या ब्राह्मणाला इतर गावांसह पांडुरंगपल्ली हे गाव दान दिल्याचा उल्लेख येतो. नंतर 757च्या एका लेखामध्ये पंढरपूरचं नाव भंडरग विट्टगे म्हणून येतं. याचा मूळ कानडी शब्द पंडरग विट्टगा असं आहे. असं अभ्यासक म्हणतात की पांडुरंग विठ्ठला या शब्दाचं ते कानडी पूर्वरूप आहे. इसवी सन 1270च्या एका लेखामध्ये पहिल्यांदा विठ्ठलाचं नाव पांडुरंग विठ्ठल असं येतं. याच दरम्यान यादव राजांचा पंतप्रधान हेमाद्री यानं लिहिलेल्या चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथामध्ये पौंडरिक क्षेत्री पांडुरंग हा देव आहे असा उल्लेख सापडतो. घारापुरी, जोगेश्वरी, तिरुपती, अहोबलम इथं सापडलेल्या विठ्ठलाच्या प्राचीन मूर्तीवरून असं म्हणता येतं की विठ्ठलाचा संप्रदाय 6व्या 7व्या शतकापासून अस्तित्वात होता आणि महाराष्ट्र, कर्नाटक आणि तिरुपतीपर्यंत त्याचा प्रचार झाला होता. आता आपण विठ्ठलाचं सावळे सुंदर रूप मनोहर ते पाहूया. विठ्ठलाच्या डोक्यावरती उंच निमुळता मुकुट आहे. त्याच्या कानामध्ये माशाच्या आकाराची मकर कुंडल आहेत, ती मोठी आहेत आणि खांद्यावरती रुळत आहेत. त्यांनी डाव्या हातामध्ये शंख धरलाय आणि शंखासह तो डावा हात त्याच्या कमरेवरती आहे. उजव्या हातामध्ये कमळ आहे. गळ्यामध्ये कौस्तुभ मण्याचा हार आहे. छातीवरती श्रीवत्स आणि श्रीनिकेतन ही लांछन आहेत.
विठ्ठलाच्या कमरेला तिहेरी मेखला आहे. विठ्ठलाचं हे वर्णन, विठ्ठलाची ही मूर्ती आणि संतांनी अभंगांमध्ये केलेलं वर्णन यामध्ये काही वेळेला फरक दिसतो. उदाहरणार्थ ज्ञानेश्वरांनी विठ्ठलाला त्रिभंग रूपात आहे असं तो म्हटलंय, पण प्रत्यक्षात विठ्ठल हा ताठ उभा आहे आणि तो समचरण आहे. नामदेवांनी वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा असं म्हटलंय, पण पंढरपूरला विठ्ठलाच्या मूर्तीसोबत रखुमाई नाहीये, ती स्वतंत्र देवळामध्ये. तुकोबांनी आणि बऱ्याच संतांनी, इतर संतांनी विठ्ठलाचं वर्णन तो चतुर्भुज आहे असं केलंय. शंख, चक्र, पद्म आणि गदा या चारी विष्णूची चारी आयुध विठ्ठलाच्या हातात आहेत अशी त्याची वर्णनं अभंगांमध्ये दिसतात. विठ्ठल हा नागरगोडे बाळरूपात आहे आणि त्याच्यासोबत दही भाताची शिदोरी, पावा, काठी अशा गोपवेशातल्या वस्तू आहेत असं वर्णन तुकोबांनी केलंय. संतांनी विठ्ठलाच्या गळ्यामध्ये तुळशी माळ आहे, वैजयंती माला आहे असं पण म्हटलंय. विठ्ठलाची मूर्ती आणि संतांनी केलेलं वर्णन यात हा फरक काय? यामागे कदाचित दोन कारणं असू शकतात. एक पहिलं कारण म्हणजे संतांनी पाहिलेली विठ्ठलाची मूर्ती कदाचित वेगळी असावी आणि दुसरी शक्यता अशी आहे की संतांनी विठ्ठलाला विष्णू रूप, बाळकृष्णाचं रूप मानून त्याचं वर्णन केलंय, त्याचं अभंग तसे रचलेत आणि त्याचा संबंध अर्थार्थी त्या मूर्तीशी नाहीये. दुसरी शक्यता अभ्यासकांच्या मते जास्त आहे. विठ्ठल हा मूळ बुद्ध आहे किंवा नेमिनाथ आहे असे पण दावे अभ्यासकांनी केलेत. नामदेव, जनाबाई, एकनाथ, तुकोबा यांनी विठ्ठलाला बुद्ध असं म्हटलंय. त्यांच्या अभंगांमध्ये काही वेळेला हे उल्लेख येतात. यामागचं कारण लक्षात घ्यायला हवं. या वेळेला संतांचा काळ पण आपण लक्षात घ्यायला हवं. बौद्ध धर्माचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये खूप आधीपासून आहे. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकाच्या आधीपासून बौद्ध धर्म महाराष्ट्रामध्ये दिसतो. सहाव्या सातव्या शतकानंतर आणि नंतरच्या काळामध्ये बौद्ध धर्माला जेव्हा उतरती कळा लागली त्यावेळेला पुराणांनी बुद्धाला विष्णूचा नववा अवतार म्हणून स्वीकारलं. संतांना विठ्ठलाच्या जागी, म्हणजे विठ्ठल हा भक्तांसाठी करुणेचा सागर आहे, त्यामुळे विठ्ठलाच्या जागी विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये संतांना बुद्ध दिसला असेल तर त्यात नवल काही नाही. जैन परंपरेमध्ये नेमिनाथ आणि कृष्ण यांचं खूप जवळचं नातं आहे, दोघंही यदुवंशातले. त्यामुळे विठ्ठलाला जैन समाजानं, जैन धर्मियांनी नेमिनाथाचं रूप मानलं असावं आणि त्यामुळे तशी वर्णनं किंवा तसे उल्लेख जैन ग्रंथांमध्ये येतात. मूर्तिशास्त्राच्या आधारे अभ्यासकांनी हे दोन्ही दावे मात्र फेटाळून लावलेले आहेत.
विठ्ठलाची मूर्ती ही विष्णूची योग मूर्ती आहे असं डॉक्टर गो ब देगलूरकर यांचं मत आहे. तर राचिम ढेरे असं म्हणतात की विठ्ठल हा गवळी धनगरांचा देव आहे. मूळचा विठ्ठल बीरदेव किंवा विठ्ठल बीरप्पा या जोडदेवांचं रूपांतर विठ्ठल या देवतेमध्ये झालंय आणि पहिल्यांदा त्याचं कृष्ण आणि नंतर विष्णूमध्ये उन्नयन करण्यात आलं असं ढेरेंचं मत आहे. द्वारकेवरून जेव्हा रुक्मिणी रुसून दिंडीरव वनात आली त्यावेळेला तिच्या पाठोपाठ कृष्ण शेकडो गायी घेऊन गोपाळपूरला आला आणि संतांनी विठ्ठलाचं वर्णन गोपवेशात केलंय या गोष्टींकडे ढेरे लक्ष वेधतात. त्यांच्या म्हणण्यानुसार पुंडलिकाच्या कथेमुळे हा विठ्ठल, मूळचा लोकदेव असलेला, धनगरांचा गवळ्यांचा देव असलेला विठ्ठल, त्याचं उन्नयन पहिल्यांदा कृष्णामध्ये झालं होतं आणि पुंडलिकाच्या कथेमुळं ते उन्नयन विष्णूमध्ये झालं. इथं एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की 1270च्या शिलालेखामध्ये पहिल्यांदा पुंडलिक या नावाचा उल्लेख येतो. विठ्ठलाचं गूढ अभ्यासकांना पुरतं उलगडले असं म्हणता येत नाही. अर्थात विठ्ठलाच्या भक्तांना तो कोण होता आणि कुठून आलाय यानं फारसा फरक पडत नाही. तो तिथं पंढरपूरला विटेवरती उभा आहे आणि भक्तांसाठी तो 28 युगे उभा आहे आणि त्याच्या केवळ दर्शनानं मुक्ती मिळते यावर त्यांची गाढ श्रद्धा आहे. तुकोबा विठ्ठलाला पंढरीचं भूत म्हणतात. ते म्हणतात, तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी, तुका पंढरीसी गेला पुन्हा जन्मा नाही आला. विठ्ठलाची ही ओढ अशी न संपणारी आहे, पण आज आपल्याला इथं थांबायला हवं. मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या मालिकेला तुम्ही भरभरून प्रतिसाद देतात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तुम्ही माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. आणि पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.